Anjangaon Surji तालुक्यातील कापूसतळणी येथे काही दिवसापूर्वी मिठू नाल्याला आलेल्या पुरामुळे रत्नापूर तसेच कापूसतळणी वासियांचे बरेच हाल झाले होते. आता याच मिठू नाल्याच्या पुरामुळे कापूसतळणीवरून रत्नापूरकडे जाणाऱ्या कॉन्क्रीट रस्त्यावर फार मोठ्या प्रमाणावर गाळ साचल्याने चिखल सदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. रस्त्यावर साचलेल्या गाळामुळे रत्नापूर गावातील नागरिकांना ये जा करण्याकरिता फार मोठा त्रास सहन करावा लागत आहे. विशेषतः शाळकरी विद्यार्थ्यांना याचा फार मोठा फटका बसताना दिसून येत आहे. विद्यार्थ्यांचे पालक विद्यार्थ्यांना कापूसतळणी येथे शाळेत घेऊन जात असताना त्यांच्या दुचाकी या चिखलातून घसरत आहेत, त्यामुळे त्यांना दुखापतीचा सामना करावा लागत आहे. यामुळे जर एखाद्याची जीवितहानी झाल्यास याला जबाबदार कोण असा प्रश्न उपस्थित होताना दिसून येत आहे. सदर समस्येबद्दल रत्नापूर येथील प्रतिष्ठित नागरिक सतीश खाकरे यांनी कापूसतळणी येथील ग्रामपंचायत सरपंच यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. सदर रस्त्यावरील चिखल सदृश्य गाळामुळे जर एखाद्याची जीवितहानी झाली तर याला सर्वस्वी जबाबदार स्थानिक प्रशासन राहील असे गावातील नागरिकांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले.
मिठू नाल्याला आल्या सोळा तारखेपासून त्या नाल्याचा गाळ रस्त्यावर साचला, तो अजूनपर्यंत कोणीही ओढला नाही. त्या गाळामुळे गाड्या स्लिप होत आहे. आम्ही आज त्या येता येता शाळेतून येता येता आमची गाडी स्लिप झाली. त्याच्यातून आम्ही लेकरं असताना पडलो, शाळेतून येता येता पडलो आणि नाल्यात घसर जा थोडीशी थोडीशी काही कमी मागं पुढे गेली ती नाल्यामध्ये पडलो असतो. आम्ही खडसे यांना, किशोरभाऊ खडसे यांना फोन लावला आणि त्यांना विचारले. त्यांनी मला म्हटलं की बा निधी नाही आहे, ग्रामपंचायत तुमच्या गावातील परिस्थिती नागरिकांना सांगितलं ट्रॅक्टरनं तो गाळ पट्टीपासून ओढून घ्या. त्यांनी आम्हाला उडवाउडवीचे असे प्रश्न दिले. आता आम्ही कोणाला विचारायचे, कोणाकडे म्हणायचे?
वृत्तसंकलन विभाग, Vidarbha Maza News, Amravati.